छोट्या छोट्या हातामध्ये महाराज गोंधळीमध्ये भरून घरातलं धान्य आणले देव. धान्य आणल्याबरोबर तिच्या समोर केलं, हे बघ हे घे म्हणले. देवाने सांगितलं हे घे, एवढी मुठभर असणार हे धान्य माझे घे आणि या मुठभर धान्यामध्ये मला जे असणार तुझे फळं दे. देवाने सांगितलं मुठभर धान्य मागतोस, मुठभर धान्य देतोस, दुर्डीभर फळं मागतोस, वारे वा बरा नाही आहे तुझा म्हणले. दुर्डीभर जर तुला फळं पाहिजे असेल तर त्याला दुर्डीभर धान्य द्यावं लागतं, तर दुर्डीभर तुला धान्य फळं मिळतील म्हणले. आता सांगा, देवाला मिळवण्याकरता हिने जर समजा व्रत केली होती, मग देवाकडून मोबदला घ्यायचं काय कारण आहे? त्याचं भक्तिशास्त्रातलं कारण असं सांगितलेलं आहे की देवाला एकदा पाहून जीव तृप्त होत नाही, वारंवार देवाला पाहू लागतं. म्हणून तिनं महाराज देवाला पाहण्याचा मोबदला घेत होते, वस्तूचा मोबदला ती घेत नव्हती. लक्षात घ्या. काय, अरे देव जाणार, वंजळ एवढी एवढी देवाची, त्या वंजळीतले ते खाली दाणे पडणार, मग त्या पडलेल्या दानातून महाराज पुन्हा देव येतील, पुन्हा देवाला पाहता येईल, पुन्हा देव येतील, पुन्हा देवाला पाहता येईल. पहा, होते बहुत दिवस अर्थ वागवीत, धन्य आनंदाची सापडली वेळ. बहुत दिवसापासून अंतःकरणात इच्छा निर्माण होती देव प्राप्त व्हावा, आणि त्या सुक्या माळीला भगवंताचं दर्शन झालं, आनंद वाटला. आणि अशा पद्धतीनं भगवंताची एक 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 असणारी आनंद उत्सवाची लीला त्या गोकुळवासियामध्ये सुरुवात झाली. आणि सुरुवात झाल्यानंतर सगळ्याला आनंद होत असताना परमात्म्याने महाराज थोडेसे थोडेसे मोठे झाले देव. आणि देव मोठे होताना एका दिवशी भगवान परमात्मा थोडेसे लहानाचे मोठे झाले आणि मोठ्या झालेल्या या भगवंताने घरामध्ये थोडस आता देवाची खोड्या वाढले. आता घरात लहान मुलं असलं की सामान महाराज आपण जिथं ठेवला तिथं ते आपल्याला भेटतच नाही, त्यांचंच असणारं राज्य असतं. मग देवाने महाराज मुद्दामून करायचं. यशोदा माता देवाला स्तनपान करत असताना कधी कधी महाराज त्या दुधाचं मोह असणारं यशोदेला जास्त व्हायचं, त्या भगवंताला उचलायचं, खाली टाकायचं, देवाने महाराज पाय मारायचं, तो माठ फोडायचा. देवाने माठ फोडल्यानंतर घरातलं जे दही दूध होतं ते सगळ्या घराने व्हायचं. मग सगळ्या घराने ते दही दूध झालं की यशोदा माता यायची, देवाच्या त्या असणाऱ्या महाराज भगवंताच्या कानाला धरायचं, कृष्णा तुला कळत नाही का, घरामध्ये असं एक खोड्या करणं बरोबर नसतं. भगवंताला यशोदा माता समजवायचा प्रयत्न करजे करजेपर्यंत देवाने दुसऱ्या महाराज माठाला लाथ मारायची. अशी.
खोड्या नको करू माझे बाबा, बाबा रे, खोड्या नको करू माझे बाबा. बाबा रे, खोड्या नको करू माझे बाबा, बाबा रे, खोड्या नको करू माझे बाबा.
माझे बाबा,
हो, यशोदा माता भगवंताला सांगते, समजवायचा प्रयत्न करते आणि सांगत असताना सांगते, बाबा हातामध्ये काठी घेऊन देवाला दाटवायचा प्रयत्न करते, सांगते हाती घेऊन या काठी शिकविते जगजेटी, यमुनेची माती खाशी का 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 का. सांग बाबा, हातामध्ये ती यशोदा माता काठी घेती, सांगते हे बघ म्हणले आता तू खोड्या करायचं नाही, आणि आता जर खोड्या जर केला तर हातामध्ये काठी घेऊन तुझा समाचार घेईल बरं. भगवंताने तिथं मान हलवायची, आता खोडी करणार नाही बरं का, आता खोड्या करणार नाही असं म्हणत म्हणत तर देवानी महाराज काहीतरी असणार महाराज भगवंताने त्या बाहेर असणाऱ्या कोणी रांगोळी वगैरे काढले की त्या रांगोळी काढल्याबरोबर देव तिथं जायचे. अष्टदळ काढिले अंगणी, भगवंताने तिथं जायचं महाराज, मस्तपैकी देवाने तिथं लघुशंका करायचे, देव पुढे पळायचे. अशा देवाच्या असणाऱ्या खोड्या म्हणा, भगवंताचं असणारे कशा करता देवाने सगळ्या गोष्टी करत होते बाबा, त्याचं कारण पाहत असताना देवाने सांगितलं. देवाने हळूहळू हळू थोडे मोठे व्हायला सुरुवात झाले. भगवंताने काही आपले सवंगडी निर्माण केले आणि होता होता एका दिवशी यशोदा मातेने भगवंताला धरल्यानंतर याला म्हणजे आता हा ऐकन असा झालेला आहे म्हणून याला यशोदेने देवाला बांधायचा प्रयत्न केला. आता बांधण्याकरता यशोदा माते भगवंताच्या पुढे धावते, यशोदा माता भगवंताच्या मागे धावता धावता परमात्मा पुढे पळतात, यशोदा माता मागे पळते, परमात्मा पुढे पळतात, यशोदा माता मागे पळते. हा क्रम सुरुवात झाल्यानंतर आता याच्यामध्ये जर आपण विचार केला तर देव सहजासहजी कुणाच्या हाताला येत नाही बाबा, परमात्मा कुणाच्या हाताला सहजासहजी हा भगवान परमात्मा लागत नाही. आणि त्या पद्धतीने यशोदा मातेने देवाला प्राप्त करण्याचा प्रयत्न करत होते. देवानी महाराज यशोदेवर अजून देवानी कृपा केली नव्हती. पहा, परमपूज्य गुरुवरे श्री गुरु आमचे महाराज श्री गुरु चैतन्य महाराज नेहमी सांगत असत, देवाची जर आपल्यावर कृपा व्हायची असेल तर देवाचीच कृपा व्हावं लागते. यशोदा माता देवाच्या मागे पळायची, देवाला धरण्याकरता देव पुढे पळायचे. आणि होता होता काय झालं, या यशोदेने आपल्या वेणीमध्ये सुंदर असणारा महाराज फुलाचा गजरा घातलेला होता. आणि तो गजरा घातल्यानंतर चांगलं सकाळी नटून तटून बाहेर पडली होती. परमात्म्याने असं कृत्य केल्यामुळे याला बांधावं, याला उखळाला बांधावं असं यशोदेने ठरवलं. देव पुढे पळायचे. पळता पळता ज्यावेळेस यशोदा माते थकली आणि थकल्यानंतर स्वमातुस्विन्न गात्राय वित्रस्त कंबरास्रजः दृष्ट्वा परिश्रमं कृष्ण कृपया आसीत बंधने. भगवान परमात्मा पुढे पळायचे आणि भगवान परमात्मा पुढे पळता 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 यशोदा माते देवाच्या मागे लागायची. देवाची कंबर एवढी एवढी होती बरं का, एवढीच लहानशी असणारी कंबर. आता तेवढ्या कंबरेला बांधायला दोरा किती लागेल विचार करा. हातभर दोरा बस झाला, पण सगळा दोरा जमा केला तरी महाराज देव बांधल्या जात नव्हते. आता विचार केला, बाबा आपल्या आईला आपण आता जास्त त्रास देऊ नये म्हणून देवाने मागे मान वळवली. यशोदा मातेच्या वेणीमध्ये सकाळी तिने जे गजरा केला होता की नाही, त्या गजऱ्यातले सगळे फुलं निघाले, फक्त दोरा उरला. देवाच्या मागे लागून लागून दृष्ट्वा परिश्रमम कृष्ण कृपया आसित बंधने, देवाची कृपा झाली की परमात्मा बांधला जातो. हा कुणाच्या हाताला लागत नाही बाबा. मग देवाच्या कृपेनं हा परमात्मा बांधला जाईल, मग हा कुणाने परमात्मा बांधला जात नाही. मग त्या पद्धतीने यशोदा मातेने भगवंताला त्या उखळाला बांधलं. त्या उखळातून यमलार्जुनाचा भगवंताने उद्धार केला आणि यमलार्जुनाचा उद्धार केल्यानंतर त्या यमलार्जुनाला जो शाप प्राप्त झाला होता, कशा करता शाप मिळाला होता बाबा, या यमलार्जुनाकडून एक कृत्य घडलं होतं म्हणून साधूची असणारी महाराज या दुर्वासाची त्यांच्याकडून अपमान घडला आणि त्या अनुषंगानं या अपमानाच्या दृष्टीनं सांगितलं की तुम्ही झाड होऊन पडताल. मग ते झाड झाले. मग साधूनाम समचित्तानाम मुकुंद चरणोषणाम अपेक्षे किम धनस्तापे सद्भक्ती सदा श्रीही. मग त्या पद्धतीनं साधूच्या अपमानाच्या अनुषंगानं हे झाड योनीतून त्यांच्या असणारी महाराज मुक्तता त्या ठिकाणी झाली, त्यांचा असणारा उद्धार झाला आणि त्या झाड योनीमधून त्यांची मुक्तता त्यांना प्राप्त झाली. मग पुढे पाहत असताना महाराज लक्षात घ्या, हे जे भगवत भक्त जे होते, ही यशोदा माता भगवंताचं भक्त, यशोदा माता देवाची भक्त झाली आता. आणि भक्त होत असताना ती यशोदा माता सुद्धा भगवंताचं चिंतन करायची. वाणी गुणानुकथने श्रवणो कथायाम हस्तौ च कर्म च मनस्तव पादयोना श्रुत्या शिरस्तव निवास जगत प्रमाणे दृष्टी सदा सर्शणीय भवंत नाम भगवंताचं हे असणार महाराज यशोदा माता वाणीना आता भगवंताचं चिंतन म्हणा, या सगळ्या गोष्टी यशोदेची सुरुवात झाली. आणि एका दिवशी पाहता पाहता प्रसंग असा घडला, या यशोदे मातेने भगवंताला मारण्याकरता हातात काठी घेतली, देवाला मारणारा हात वरी उचलला, उचलल्याबरोबर देवाने महाराज आ म्हणून असं तोंड उचलल्याबरोबर यशोदा मातेला महाराज सगळ्या ब्रह्मांडाचं दर्शन त्या ठिकाणी व्हायला सुरुवात झालं. पहा, या भगवंताने आपलं तोंड आ केलं. हरी अनंत ब्रह्मरी हरी हा बालक नंदा घरी नवल केवडे केवडे कानोबा तुपी जेणे केली भगवंताने कमल असं महाराज केल्याबरोबर यशोदा माते सगळ्या ब्रह्मांडाचं असणार दर्शन झालं. आणि सगळ्या ब्रह्मांडाचं दर्शन झाल्यावर यशोदेला वाटू लागलं की बाबा मधला कृष्ण पण आमचं कोण ऐकते? देवाने सांगितलं मी सांगतो तुम्हाला, म्हणले काय करायचं ते. त्याच्याकरता भगवंतांनी सांगितलं उद्यापासून आपण चोरी करायची.
याला तरी यारे लागे, याला तरी यारे लागे, याला तरी यारे लागे, याला तरी यारे लागे, याला तरी यारे याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे, ओ याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, याल तरी यारे लागे,
हो, भगवंताने सांगितलं मी सांगतो तसं माझ्यासोबत बाबा. मग देवाने सांगितलं या बाबा माझ्यासोबत या. मग माझ्यासोबत पहा, देवाच्या राहिले की असते का हो? आज देतो पोट भरी प्रेम मनात तो भरी. चांगल्या सोबत गेले की चांगलं खायला मिळतं, पोटभर आपल्याला खायला मिळतं. भगवंतासोबत गेलात की काय त्याच्याजवळ कमी आहे बाबा? मग ऐकलं पाहिजे. गोपाळाने विचार केला. आता बाबा म्हणले इथंही घरामध्ये राहून आई वडिलांची शिवा खाऊन आपल्याला काही मिळत नाही. आता काय झालंय, मोठ्या सोबत आपण राहिल्यानंतर आपल्यालाही काही आता चोरीचा दोष लागणार नाही. भगवंतानी सांगून दिलं आपण चोरी कशाची करायचं आहे, देवाने त्याला दाखवून दिलं. लोक म्हणतात देवानी चोरी हो, आपल्या चोरी करायला काय हरकत आहे बाबा? लक्षात घ्या, देवाने कधी कोणाचं धन चोरलं नाही बाबा. कधी कोणी देवाने कशाची चोरी केली नाही. देवाने चोरली कशाची बाबा? चित्त चोरीले माझे, चरणे चोरीले माझे. भगवंतानी चित्त कुणाचं चोरलं नाही, देवाने चित्त आकर्षण केलेलं आहे. पहा, देवाने सगळ्या असण्याचं असणार बघा मी काय बोलतो, देवाने गोपिकांच्या चित्ताची चोरी भगवंतानी केलेली आहे आणि त्याच असणाऱ्या गोपिका ते भक्त असणारे भगवंताच्या चरणाशी एकरूप झालेले आहे. मग देवांचा रोजचा क्रम व्हायचा, जायचं, देवाने असणारे महाराज चोरी करायची, इकडं जा तिकडं जा, सगळं आपण काल्याच्या प्रकरणामध्ये पाहता. आणि ते पाहत असताना भगवंतानी तरी होता होता महाराज एका दिवशी भगवंताला मारण्याकरता बकासूर आले. भगवंतानी आलेल्या त्या असुराला सुद्धा महाराज भगवंतानी वरी पाठवलं. अघासुर देवाला मारण्याकरता आले, त्यांना सुद्धा महाराज चोरी करता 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 भगवंतानी असणार महाराज.